Hello Friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग चौतीस. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन ऑलवर सेट करा. गौरीने शिवच्या डोळ्यात पाहिलं. शिवचं असं शांत राहणं तिला आतपर्यंत घाबरवत होतं, कारण हे शिवच्या स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध होतं. मी ठीक आहे पाटील साहेब, तू काळजी नको करू, गौरी पुन्हा म्हणाली. पण आज तिच्या आवाजात तो आत्मविश्वास नव्हता जो नेहमी असतो. शिव काहीच बोलला नाही, फक्त तिच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत पाहत राहिला. मग पुढे आलेले तिचे केस मागे सरकवत तिच्या मानेकडे एक नजर टाकली. गौरीची भीती वाढत होती. ती पुन्हा म्हणाली, मार्क्स जायला दोन तीन दिवस लागतील, पण मी ठीक. गौरीचे वाक्य पूर्ण होण्याआधी शिवने तिच्या तोंडावर बोट ठेवले. ती गप्प झाली. शिवने तिच्याकडे लक्षपूर्वक पाहिले. मग परत येऊन चहाचा कप घेतला आणि बसून प्यायला लागला. गौरीने निखिलकडे बघितल्यावर निखिल हळूच म्हणाला, काळजी करत आहे पण दाखवत नाही. त्याच्या बोलण्यावर गौरी हलकेच हसली, पण तिचे मन आतून अस्वस्थ होते, कारण शिवला भेटल्यापासून तिने त्याला इतका शांत कधीच पाहिला नव्हता. नर्सने येऊन तिचे काम केले. काही वेळाने डॉक्टर आले आणि गौरीला चेक केलं. शिव त्यांच्यासोबत बाहेर पडला. परत आल्यावर तो निखिलला म्हणाला, जाऊन फॉर्मॅलिटी पूर्ण कर, डिस्चार्ज मिळाला आहे. निखिल निघून गेला. त्यानंतर शिव गौरीकडे बॅग सरकवत म्हणाला, जाऊन चेंज कर. गौरी बॅग घेऊन वॉशरूममध्ये गेली. ती निघून गेल्यावर शिव विचित्र हसला आणि काही वेळाने दार वाजवून म्हणाला, पाणी नीट येतंय ना? हो हो, असं म्हणत गौरीचे डोळे विस्फारले. तिने आपल्या कपाळावर हात ठेवला. दुसरीकडे शिवने जबडा घट्ट केला, पण तो काही बोलला नाही. इकडे अंजली नयनला म्हणाली, भाई तू हवं तर वहिनीला घेऊन घरी जा, काकी आल्यावर मी निघून जाईन. नाही, तू जा, तुझी आई वाट पाहत असेल. आईला माहीत आहे आणि आत्ताच मी तिच्याशी बोलले. तरीही जा, आम्ही आहोत इथे, श्रीकांत संगीता सोबत आत येत म्हणाले. सर्वांनी त्यांच्याकडे पाहिले. हो, आम्ही इथे आहोत तर सगळेच जा. मी एकदा जाऊन डॉक्टरांना भेटतो, तुम्ही या, असं म्हणत प्रताप बाहेर निघून गेले. ते रिसेप्शनवर आले आणि गौरीबद्दल विचारू लागले. इकडे अंजली नम्रता आणि नयनसोबत बाहेर निघत होती. तेवढ्यात रिसेप्शनवर उभा असलेल्या निखिलवर तिची नजर गेली. तिने त्याला आवाज द्यायचा विचार केला, पण नयनला बघून गप्प बसली आणि म्हणाली, तुम्ही चला, मी आलेच. असं म्हणून ती निखिलच्या दिशेने निघाली. निखिल इथे काय करतोय? कोणासोबत आला आहे? आणि काल रात्रीही तो इथेच होता, असा विचार तिच्या मनात चालू होता. तिने निखिलला आवाज दिला, पण तोपर्यंत तो पुढे सरकला होता आणि कदाचित त्याला ऐकू गेलं नाही. अंजलीही त्याच्या मागे गेली. निखिल एका रूमजवळ गेला. अंजली त्यांच्या मागून येत होती आणि त्याला हाक मारणार होती, पण रूममधून बाहेर पडत असलेल्या शिव आणि गौरीवर तिची नजर पडली.
गौरीला बघून ती लपून बसली. निखिल त्या दोघांसोबत मागे फिरून बाहेरच्या दिशेने गेला. निखिलला त्यांच्यासोबत पाहून अंजलीच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, ज्यांची उत्तरे फक्त निखिलच देऊ शकत होता. पण यावेळी त्याला भेटणे योग्य आहे का, हाच सगळा विचार करून ती पण बाहेर आली. नयन आणि नम्रता तिची वाट पाहत होते. ती येताच सर्वजण गाडीत बसून निघून गेले. अंजलीला तिच्या घरी सोडून दोघेही घरी आले. नयनला अचानक जाणवलं की नम्रता गेल्या काही दिवसांच्या तुलनेत आज रिलॅक्स दिसत होती. हे गौरीला भेटल्यामुळे आहे. तिने जे सांगितले ते सर्व खरं आहे. जर गौरी खरंच तिथे आनंदात असेल, मग तिच्या आयुष्यात ढवळाढवळ काय का करायची? कारण अर्जुनला सुद्धा हेच हवं असेल की आपल्या बहिणीने तिच्या आयुष्यात नेहमी सुखात राहावे. पण मग शिवचा विचार आला. जेवढ्या पण भेटी झाल्या त्यानंतर गौरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला मन मानत नव्हतं. जर खरंच त्याने आपलं शत्रुत्व काढण्यासाठी गौरीशी लग्न केलं आहे तर गौरी सुखात कशी राहील? तो आपल्याच विचारात होता जेव्हा जयवंत देशमुखांनी त्याला हाक मारली आणि तो त्यांच्याकडे गेला. इकडे सगळे बाहेर आल्यावर शिवने गौरीला गाडीत बसायला सांगितले आणि निखिलला म्हणाला, तू आता घरी जा आणि थोड्या वेळाने ऑफिसला पोच, मी तुला तिथेच भेटतो. तुला घरी सोडून निघून जाईन, त्याची गरज नाही, असं म्हणत तो गौरीसोबत बसला आणि ड्रायव्हरला निघायला सांगितले. गाडी पुढे सरकली तशी निखिलने टॅक्सी बोलावली आणि त्यांच्या मागे निघाला. इकडे गौरी मनातल्या मनात अस्वस्थ होती. तिला अंदाज आला होता की शिवला कदाचित तिचं खोटं समजलं आहे. ती शांत बसून आपल्याच विचारात हरवली होती की तिला आपल्या हातावर स्पर्श जाणवला. शिवने तिचा हात घट्ट पकडला होता आणि गौरीकडे बघत म्हणाला, हे हात इतके थंड का आहेत? तब्येत ठीक आहे ना? गौरीने त्याच्याकडे बघितलं आणि हलकीशी स्माईल दिली, पण मनात हेच चाललं होतं की आज हा मनुष्यभक्षक सिंह कसा दुभत्या गायीसारखा वागत आहे. शिवने तिच्याकडे पाहिलं आणि तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवत म्हणाला, आराम कर. कसला आराम? आराम तर हराम झाला आहे. माहीत नाही कोणते वादळ येणार आहे ज्यामुळे इतकी शांतता पसरली आहे, ती मनातल्या मनात म्हणाली. दोघेही घरी पोचले. शिव गौरीचा हात धरून आत आला. शालिनी आणि सर्वजण गौरीजवळ येऊन तिची चौकशी करू लागले. आता तिला फ्रेश होऊ दे, मग गप्पा मारत बसा, असं म्हणत त्याने तिचा हात धरला आणि रूममध्ये आणून तिला फ्रेश होण्यास सांगितले. गौरीच्या मनात खूप प्रश्न चालले होते की शिवच्या मनात नक्की काय चाललं आहे. ती काहीच बोलली नाही आणि वॉशरूममध्ये गेली.
काही वेळाने ती परत आली तर शिव सोफ्यावर बसलेला होता. तिला बघून त्याने तिला आपल्याजवळ बोलावलं. गौरीही त्याच्याजवळ गेली. बस, शिव म्हणाला. गौरी बसली. भूक लागली असेल ना? हे घे खा, असं म्हणत नट्सने भरलेली प्लेट तिच्या समोर ठेवली. गौरीच्या हृदयाची धडधड सुटली आणि तिचे डोळे विस्फारले. ती आपल्या घशातील थुंकी गिळत हसत म्हणाली, नाही, भूक नाही मला. ती शक्य होईल तितके नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करत होती, पण शिवच्या या कृतीमुळे तिला आता खात्री पटली होती की तिचं खोटं पकडलं गेलं आहे. शिव सारखा तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत होता. हे खा, डॉक्टर म्हणाले आहेत हे तुझ्या तब्येतीसाठी खूप चांगले आहेत, असं म्हणत तो स्वतः तिला भरवायला लागला. गौरी त्याच्यापासून दूर जात उभी राहिली आणि बाहेर जाऊ लागली, पण शिवने तिचा हात धरला. गौरीचे हातपाय थंड पडले होते. तिला समजलं होतं की आता कदाचित ते होईल ज्याचा संशय आला होता तिला. मला खरंच, तिने हिंमत करून शिवकडे बघून बोलायचा प्रयत्न केला, पण शिव तिच्या खूपच जवळ होता, त्यामुळे पुढचे शब्द अडकून राहिले. शिवने तिच्याकडे पाहिले, मग तिचा हात धरून बाहेर येत गार्डला आवाज दिला. त्याच्या भारदस्त आवाजात रागाची झलक स्पष्ट दिसत होती. त्याच्या आवाजाने सगळेच हॉलमध्ये जमले. गार्ड येऊन त्याच्यासमोर उभा राहिला. शिवने त्याच्याकडे पाहिलं, मग गौरीला ओढून गार्डच्या गालावर जोरदार चापट मारत म्हणाला, कशासाठी पैसे देतोय तुला? काम करायचे ना? मग आमच्या मागे हॉस्पिटलला का नाही आलास? सर, आलो तर होतो, तुमच्या मागेच होतो. शिवने गौरीकडे पाहिले, जी अवाक होऊन त्याच्याकडे पाहत होती, आणि पुन्हा गार्डला एक चापट मारत त्याच्या कॉलरला पकडत म्हणाला, पाच मिनिटं, पाच मिनिटं उशिरा पोहोचलास तू. पाच मिनिटात काय काय होऊ शकतं माहीत आहे? कोणीही गायब होऊ शकतं. गौरीने आपले डोळे मिटले. शिव, हे सर्व काय आहे? काय? शैलेश पुढे येत म्हणाले, पण शिवने हात पुढे करून त्यांना तिथेच थांबण्याचा इशारा केला आणि गौरीकडे कटाक्ष टाकून तो पुन्हा दुसऱ्या गार्डला मारत म्हणाला, तुला वॉशरूमला जाण्यासाठी पैसे देत नाही. काय सांगितलं आहे की माझ्या बायकोवरून क्षणभरसुद्धा नजर हटवायची नाही. सावलीसारखं तिच्यासोबत राहायचं आहे. मग तिची तब्येत कशी बिघडली? गौरीने तिथून निघण्या जाण्याचा प्रयत्न केला, पण शिवने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचत तिला मिठीत घेत म्हणाला, तू कुठे चालली आहेस? बघ, तुला एक ओरखडा आला तर मी सगळ्यांची काय हालत करतो ते.
फुकटचं खायला कोणालाही परवानगी नाही. मग गार्डकडे बघून गौरीच्या चेहऱ्याकडे बोट दाखवत म्हणाला, हे मार्क्स दिसत आहेत? या सगळ्याचा हिशोब तुम्ही सगळे द्याल. सर, ते मॅमची तब्येत खराब. गार्ड आपले वाक्य पूर्ण करण्याआधीच त्याच्या तोंडावर ठोसा मारण्यात आला होता. एक्सक्युजेस नको, काम पाहिजे मला. हॉस्पिटलमध्ये ही कुठे गेली, काय केलं माहीत आहे तुम्हाला? शिवने गौरीकडे पाहिलं आणि मग गार्डला अजून एक ठेवून दिली. गौरीने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. शिवने तिच्याकडे बघितले आणि पुन्हा हात वर केला तेव्हा गौरी म्हणाली, थांब, त्यांची काही चूक नाहीये. गौरीने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले. शिवने गार्ड्सना बाहेर जाण्याचा इशारा करून आपल्या हातांची घडी घालून तिच्याकडे पाहू लागला. मी त्यांना चकमा दिला, त्यांची काही चूक नाही. आणि? शिवने विचारले. गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि मग नजर चोरत म्हणाली, आणि मी स्वतःहून नट्स खाल्ले. मला वहिनीला भेटायचं होतं. शालिनीला सगळा प्रकार समजला होता. ती पुढे आली आणि काहीतरी बोलणार एवढ्यात शिवने तिला नाही म्हणून इशारा केला आणि गौरीचा हात पकडून तिला रूममध्ये ओढत आणले आणि एका झटक्यात सोडून दिले. गौरी स्वतःला सांभाळू शकली नाही. तिने शिवकडे पाहिले, जो रागाने लाल होऊन तिच्याकडे पाहत होता. शंका तर मला तेव्हाच आली होती जेव्हा तू त्या अवस्थेतही सिटी हॉस्पिटलमध्ये जायला सांगितले, तेव्हाच मला संशय आला होता. पण त्यावेळी मी काही विचार करू शकलो नाही. पण जेव्हा देशमुखांच्या मुलाला तिथे पाहिलं तेव्हा माझा डोकं ठणकलं आणि मग मला तुझ्या बिघडलेल्या तब्येतीचे कारण समजले. पण शिव पाटील फक्त संशयाच्या आधारावर निर्णय घेत नाही, जोपर्यंत त्याच्यासमोर प्रत्यक्ष पुरावे येत नाही. शिव तिच्या दिशेने सरकत म्हणाला. गौरी तिचे पावले मागे टाकू लागली होती. हिंमत कशी झाली तुझी माझ्यासोबत हा गेम खेळण्याची? कसा विचार केलास की तू मला धोका देशील आणि मला समजणारही नाही? गौरी काहीच बोलली नाही. मी काहीतरी विचारलं गौरी देशमुख, हिंमत कशी झाली तुझी स्वतःच्या जीवाशी खेळण्याची? शिव ओरडला. गौरी घाबरून एकदम मागे सरकली. शालिनी, शैलेश सर्वजण दरवाजाजवळ आले. कोणीही आत जाण्याआधी शिवचा आवाज आला, जो जिथे आहे तिथेच थांबा, कोणीही मध्ये येणार नाही. शिव, हे सर्व काय आहे? शैलेशांनी आत जाण्यासाठी पाऊल उचलले. शिव तिथे आला आणि त्या सर्वांना रूम बाहेर घेऊन दरवाजा बंद केला. शालिनीने घाबरून शैलेश यांच्याकडे पाहिले. दोघांनीही दार ठोठावले आणि शिवला हाक मारली, पण शिव त्यांची पर्वा न करता गौरीकडे सरकला. घाबरल्यामुळे गौरीचा श्वास कोरडा पडत होता. तिने शिवकडे पाहिलं आणि पटकन मागच्या दाराकडे वळली, पण शिवने तितक्याच वेगाने तिला पकडलं.
मनगट फिरवून परत भिंतीला दाबलं. कुठे पळणार? माझ्यापासून पळून जाण्यासाठी जग लहान पडेल, समजलं तुला? हे बघ, आधी माझं ऐक. ऐक तू गौरी देशमुख, आणि माझे शब्द नीट गाठ बांध. तुझ्या श्वासावर माझा अधिकार आहे. तो किती वेळ चालणार आणि कधी थांबणार हा माझा निर्णय असेल. आणि जर कोणी माझ्या अधिकारांच्या आड येण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला जिवंतपणी नरक दाखवीन. जी फसवणूक आणि खोटं तुला तुझ्या रक्तातून मिळाले आहे ती माझ्यावर वापरण्याचे स्वप्नही पाहू नकोस, नाहीतर ते होईल ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसेल. शिव दात विचकत म्हणाला. गौरीने त्याच्याकडे बघून त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत म्हणाले, मी तुझी मालमत्ता नाही जी तुझ्या इच्छेनुसार श्वास घेऊ शकेन. तिचं बोलणं ऐकून शिव अधिकच चिडला. तिच्या केसात बोटे घातली आणि चेहऱ्यावर दबाव टाकत म्हणाला, हो, तू माझी मालमत्ता आहेस. मी तुझ्याशी अतिशय हळुवारपणे वागतो. मला दाखवायची नाही ती बाजू तुला दाखवायला मला भाग पाडू नकोस. तुला ते सहन होणार नाही. आणि तुझ्या सहनशीलतेची फुशारकी मारत आहेस ना, ती एका सेकंदात चूर होईल. मी माझी दुश्मनी एका लिमिटमध्ये राहून निभावली आहे. तेच केलं आहे जे मला सांगितलं गेलं होतं. फक्त माझ्या रागावर कंट्रोल करून देशमुखांच्या स्वाभिमानावर हल्ला केला आहे. नाहीतर मला वाटलं तर त्यांचं घराणं नष्ट करायलाही मी मागे पुढे पाहणार नाही. लक्षात ठेव गौरी देशमुख, जर शिव पाटील तुझा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावू शकतो तर दुसऱ्यांचा जीवसुद्धा घेऊ शकतो. मला मजबूर करू नकोस की मी आपली लिमिट क्रॉस करेन. असं म्हणत त्याने तिच्याकडे एकटक पाहिलं आणि तिला सोडून मागे सरकला. लक्षात ठेव माझे शब्द, तुझा श्वास ही माझी मालमत्ता आहे आणि त्यावर तू तुझा हक्क सांगण्याचा प्रयत्न जरी केलास तर जिच्या काळजीने तू हे सर्व केलं आहेस ना, त्या व्यक्तीची काळजी करण्याची संधीही तुला मिळणार नाही. शिव पाटीलला त्याच्या जिद्दीवर येण्याचे चॅलेंज करू नकोस. असं म्हणत तो रूमबाहेर गेला आणि त्याने दार लॉक करून घेतले. हे काय करतोयस तू? तिची तब्येत ठीक नाहीये, शालिनी म्हणाली. जिवंत राहण्यासाठी जेवढा श्वास गरजेचा आहे तेवढा मिळेल तिला. असं म्हणत तो निघून गेला. सगळे त्याला हाक मारत राहिले पण तो ऐकला नाही आणि गाडीत बसून निघून गेला. इकडे अंजली त्याला रूम आपल्या रूममध्ये अस्वस्थपणे फेऱ्या मारत होती. तिच्या डोक्यात सारखे सारखे निखिलबद्दल प्रश्न निर्माण होत होते. तो गौरीला कसं ओळखतो? तो तिच्या सोबत काय करत होता? काय तो तिच्या नवऱ्याला ओळखतो? जर हो तर कसं? काय हे गौरीसोबत जे झालं त्यात निखिलसुद्धा सामील आहे? तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तिचं मन हेच देत होतं की ती चुकीचा विचार करते. ती स्वतःच खूप गोंधळून गेली होती. तिने जास्त विचार न करता निखिलला भेटायचं ठरवलं. तिने निखिलला फोन केला. निखिलने नंबर बघितला तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. बोल, निखिल म्हणाला. त्याचा गोड आवाज ऐकून अंजलीच्या चेहऱ्यावरही स्माईल आली. आजही लाजते का?
हं? निखिलचा आवाज ऐकून अंजली दचकून बोलली, हे चुकीचं आहे. लाजायचं असेल तर समोर लाज. हा फोनवर बोलण्याचा लाजण्याचा काय सीन आहे? असं काही नाहीये, ते मी काहीतरी विचार करत होते. मला फोन लावून दुसरा काहीतरी विचार करत होती. खूप चुकीचं आहे. मग तू बरोबर काय आहे ते बोल. म्हणजे? म्हणजे त्या दिवशीची अर्धवट भेट पूर्ण कर. भेटायचं आहे तुला. ओहो, असं आहे तर. बघ, आज लास्ट मिनिटला काही काम तर नाही ना येणार? नाही, आलं तरी कॅन्सल. इतकी उत्सुकता. तुला भेटायचं आहे की मी फोन ठेवू? अरे नाही, मी तर मस्करी करत होतो. तू तुझ्या कारल्याच्या अवतारात काय येते? संध्याकाळी भेटू, ओके? आणि हो, आपलं प्रॉमिस आठवतंय ना? कोणतं प्रॉमिस? विसरलीस? ठीक आहे, मी आठवण करून देतो. आठवतंय मला. निखिल आपलं बोलणं पूर्ण करण्याआधी अंजली म्हणाली. खरंच? मी वाट बघेन, अंजली म्हणाली आणि फोन ठेवला. निखिल तिच्या फोन ठेवण्यावर हसू लागला आणि म्हणाला, ही मुलगी पण ना, हिच्या लाजण्याची स्टाईलच वेगळी आहे, असं म्हणून फोन ठेवला. तेवढ्यात शिवचा मेसेज आला, केबिनमध्ये ये. निखिलने पाहिला आणि उठून त्याच्या केबिनमध्ये गेला. तू कधी आलास? मला वाटलं लेट येशील, निखिल आत येत म्हणाला. मीटिंग किती वाजता आहे? शिव त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. आता एक तासात. पण तू का विचारतोयस? ती मीटिंग तर अवी अटेंड करणार होता. तो कुठे आहे? आला नाही आज. तो कुठेतरी गेला आहे. मेसेज केला होता की दोन तीन दिवसांसाठी कुठेतरी जात आहे. पण कुठे गेला आहे? तू विचारलं नाही? गरजेचं नाही वाटलं. मीटिंग आताच बोलाव. काय झालं आहे? तू ठीक आहेस ना? वहिनी ठीक आहे? जेवढं सांगितलं तेवढं कर. कामाच्या वेळी कुठली दुसरी गोष्ट मला आवडत नाही. ठीक आहे, असं म्हणून निखिल निघून गेला. इकडे शालिनी आणि बाकीचे सर्वजण काळजीत होते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण ते लॉक होते आणि चावी शिव घेऊन गेला होता. अमृता एका बाजूला बसून खुश होत होती. शैलेश आता काळजीत पडले आणि त्यांनी गार्डला बोलावून दरवाजा तोडायला सांगितले. सॉरी सर, पण सरांची ऑर्डर नाहीये, मी असं नाही करू शकत, असं म्हणून तो निघून गेला. शैलेश रागाने शिवला फोन लावू लागले, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यांनी रागात फोन फेकून दिला. समजतो काय स्वतःला? काय माहीत काय केलंय तिच्यासोबत. अपंग बनवून ठेवलंय तिला या घरात. तुम्ही असा का विचार करताय? मला माहीत आहे तो काही नाही करणार तिला, शालिनी म्हणाली. तसं शैलेश यांनी तिच्याकडे रागाने पाहिले. आई, मागचा दरवाजा कदाचित तो उघडा असेल, शिवानी म्हणाली. तसे सर्वजण त्या दिशेने निघाले. तो दरवाजा आतून बंद होता.
दरवाजा वाजवताना शालिनीने गौरीला हाक मारली, पण आतून काहीच आवाज आला नाही. गौरी गुडघे टेकून जमिनीवर बसून आपल्याच विचारात हरवली होती. याआधी तिने शिवला इतका रागात कधीच पाहिला नव्हता. याआधी जरी तो तिच्याशी कधी नीट बोलला नसला तरी आज ज्या रूपात होता त्या रूपात त्याने तिला कधीच पाहिले नव्हते. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.